डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय. We want justice. We want justice. We want justice. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. We want justice.
Doctor Sampada Munde यांना न्याय मिळवण्यासाठी जर आपण पाहिलं तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये निवासी डॉक्टरने आज संप पुकारलेला आहे. आपत्कालीन OPD वगळता सर्व OPD आज त्यांनी बंद केलेले आहेत आणि संपदा मुंडेला कुठेतरी न्याय मिळावा या मागणीसाठी आता हे सगळे डॉक्टर मात्र आता एक कामबंद आंदोलन त्यांनी सुरू केलं, ते देखील आपल्याला पाहायला मिळते. सांगाल तुम्ही, डॉक्टरवरती दबाव जर राजकीय दबाव होत असेल तर कसे आंदोलन तुमचे हे होतील, तुम्ही इलाज कसे करणार?
हाँ, मतलब जब इलाज कर रहे हैं तो उसमें फ़र्क पड़ेगा और ड्यूटी को भी हैम्पर होगा और लोगों को भी फ़र्क पड़ेगा। लेकिन डॉक्टर का जो अभी जो केस हुआ है तो उसमें बहुत तकलीफ हुई है उनके घर वालों को भी। वो भी हमारी एक डिमांड है कि 5 करोड़ घर वालों को मिलना चाहिए कंपनसेशन के लिए। और अगर इसमें अगर अभी और दखल अंदाजी नहीं हुई तो ये कड़क आंदोलन और होगा और आगे चल के इमरजेंसी सर्विसेज बंद कर सकते हैं 7 तारीख के बाद से.
जर नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जर वेळेवरती जर यांच्या कामाची दखल घेतली नाही गेली तर काम बंद आंदोलन देखील करण्यात येणार आहे. काय म्हणणं आहे सर तुमचं, काय मागणी?
हां, मी डॉक्टर चैतन्य ढवरे, माड अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. आज आपण इथे डॉक्टर संपदा मुंडेंचं जे ट्रॅजिक डेथ, मृत्यू आहे, त्याच्यासाठी हा संप पुकारलेला आहे. आम्ही आज जवळपास 10 दिवस झाले, अद्यापही त्यांना त्याच्यावर सरकारने काही अशी ठोस अशी कारवाई केलेली नाही आहे. आम्ही काळ्या फिती लावूनही प्रोटेस्ट केला आहे. आम्ही काल कॅन्डल मार्च आणि मशाल मोर्चाही काढला, पण अजूनही सरकारकडून आम्हाला पाहिजे तशी प्रतिक्रिया भेटलेली नाही आहे. आजपासून आम्ही OPD services या बंद केलेल्या आहेत. त्याच्यातून इमर्जन्सी सर्व्हिसेस या वगळता OPD services बंद आहेत. तर सरकारने अजूनही आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढे जाऊन आम्ही इलेक्टिव्ह सर्व्हिसेस बंद करू आणि इमर्जन्सी सर्व्हिसेस बंद करायचं आव्हान देऊ. आणि त्यानंतरही जर आमच्या मागण्या नाही झाल्या तर इमर्जन्सी सर्व्हिसेसही बंद केल्या जातील आणि त्यानंतर जर रुग्णसेवेला जे काही हानी होईल त्यातला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल.
नक्कीच जर दखल नाही घेतली तर सरकार जबाबदार राहील. काय सांगाल मॅडम तुम्ही, काम बंद आंदोलन केलेलं आहे, पुढचे तुमचं काय निर्णय असेल? जर सरकारने वेळेत दखल नाही घेतली तर तुमचं पुढचं आंदोलन कसं असेल?
नक्कीच, आता तरी OPD सेवा बंद आहे पुढचे 2 दिवस आणि जसं आता ह्यांनी पण बोललं की जर आता ह्याच्या पुढे दखल नाही घेतली तर वॉर्ड सेवा पण बंद राहील आणि मग इव्हेंच्युअली जर त्यापर्यंत गेलंच तर मग इमर्जन्सी पण बंद होऊन जाईल.
काय वाटतं तुम्हाला, जर डॉक्टरवरती जर असा दबाव टाकत गेले, रिपोर्ट बदला, हाच त्यांचा जे काही वाद चालू होता तो त्या रिपोर्ट चोरून चालू होता आणि कुठेतरी त्या डॉक्टरवरती दबाव होता, राजकीय दबाव होता, तर राजकीय हस्तक्षेप जर सरकारी डॉक्टरवरती येत असेल तर खरंच जे काही पीडित आहेत रुग्ण त्यांना न्याय मिळेल का?
नक्कीच, आता जर डॉक्टरवरच अन्याय होत असेल तर मग पेशंट कसा राहील, बक्षेल? म्हणजे डॉक्टरला तरी ॲटलिस्ट बक्षायला हवं तरच मग पेशंटवर न्याय होऊ शकतो.
असं मला वाटतं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सरकारी डॉक्टरवरती जे काही राजकीय हस्तक्षेप होत आहे, त्यांच्या जे काही सेवा आहे ते कुठेतरी विस्कळीत करण्याचं काम देखील राजकीय हस्तक्षेप होत आहे आणि डॉक्टरांना, डॉक्टर संपदा मुंडे हिला मात्र न्याय मिळावा यासाठी हे प्रोटेक्ट आहे. आणि जर इथून सरकारने जर यांची वेळी दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये जी आपत्कालीन व्यवस्था आहे, आपत्कालीन जी OPD आहे ती देखील बंद करण्याचा निर्णय मात्र आता आंदोलकांनी घेतलेला आहे. आता सरकार याकडे कसं पाहतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.